नमस्कार, मी Advocate Pramod Dhokale तुमचं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decision या यूट्यूब चॅनेलवर मनापासून स्वागत करत आहे. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या आणि अनेकांच्या जिव्हाळ्याच्या विषयावर बोलणार आहोत. जमिनीचे वाद आणि ते कोर्टात इतका वेळ का घेतात, तसंच महिलांचे वडिलोपार्जित मालमत्तेतील हक्क आणि हे वाद कसे टाळावेत यावरही आज आपण सविस्तर चर्चा करूयात. कोर्टाची भाषा सामान्यतः किंवा सामान्य माणसाला अनेकदा अवघड वाटते, पण आज मी तुम्हाला जमिनीच्या वादाची गुंतागुंत आणि त्याच्या मागे असलेले कारणं हे अतिशय सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जमिनीचे वाद इतके किचकट आणि कॉमन का झालेले आहेत की ज्यासाठी आपण आपल्यापैकी अनेक जण कोर्टांमध्ये धक्का खातात, त्यांचं आयुष्य जातं, त्यांचे पैसे खर्च होतात, परंतु निकाल लागत नाही. तर मंडळी, भारतातील जमिनीच्या वादांची स्थिती खरंच भयावह झाली आहे. आपल्या 140 कोटी लोकसंख्येच्या देशात तब्बल 4 कोटी 25 लाख जमिनीचे खटले विविध कोर्टात आज चालू आहेत. विचार करा, याचा अर्थ जवळपास त्याच्या दुप्पट म्हणजे 8.5 कोटी लोक या वादांमध्ये प्रत्यक्षपणे गुंतलेले आहेत. प्रशासकीय अधिकारी शेखर गायकवाड सरांच्या मते आपली एक चतुर्थांश अधिक लोकसंख्या म्हणजे 40 ते 45 कोटी लोक सकाळी उठल्यापासून केवळ याचाच विचार करतात आणि वकील, रेकॉर्ड रूम, दिवाणी न्यायालय, फौजदारी न्यायालय, उच्च न्यायालय, कलेक्टर ऑफिस आणि अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंतच्या पायऱ्या झिजवत आहेत. आता ही आकडेवारी खरोखरच चिंताजनक आहे आणि यामुळे देशातील न्यायालयीन व्यवस्थेवर आणि प्रशासकीय यंत्रणेवरचा ताण देखील आपल्याला स्पष्टपणे कळून येतो. यातली सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे भारतातील सुमारे 90% लोकांचे प्रश्न हे केवळ आणि केवळ मालमत्तेशी संबंधित आहे, त्यातही जमिनीशी संबंधित जास्त आहेत. यावरून आपल्या समाजात जमिनीला किती महत्त्व दिले जाते हे दिसून येते. प्रशासन लोकांसाठी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने काम करायचा प्रयत्न करीत असला तरी एवढ्या मोठ्या संख्येमुळे प्रशासनाचे देखील काही एक चालत नाही, असं शेखर गायकवाड सर म्हणतात. आता या जमिनीच्या वादाची मुख्य कारणं कुठली आहेत ते आपण बघूयात. गायकवाड सरांनी सांगितलेली जी कारणं आहेत त्यातलं पहिलं कारण असं आहे की जमिनीचे जवळजवळ 30% वाद म्हणजे 30% केसेस हा दिलेला शब्द न पाळणे केवळ या एका कारणामुळे होतात. अनेकदा लोक एकमेकांना शब्द देतात परंतु नंतर शब्द पाळत नाहीत, आश्वासने देतात, करार करतात पण नंतर करार मोडतात आणि त्यापासून मागे फिरतात. यामागे विश्वासघात हे एक मोठं कारण आहे. ते म्हणतात संपूर्ण भारतीय समाज हा एकमेकांना सायलेंट ब्लॅकमेल करणारा समाज आहे आणि लोक नात्यांमध्ये देखील निरागसपणे वागत नाहीत आणि ही प्रवृत्ती खूप वाईट आहे असे त्यांचं निरीक्षण आहे.
दुसरं जे कारण आहे ते सामाजिक गुंतागुंत आणि स्वार्थ. याच्यात 35% जमिनीचे वाद झालेले आढळतात. यामध्ये राजकारण, ईर्ष्या, महत्वाकांक्षा, जिद्द आणि दुसऱ्याची जिरवण्याची वृत्ती ही महत्वाची लोकांची भूमिका असते. लोक स्वतःच्या स्वार्थासाठी आज कुठल्याही थराला जातात. सरांच्या मते प्रशासकीय अधिकाऱ्यांना भेटणाऱ्या दररोज 500 अधिकारी लोक भेटले तर 70% लोक खोटं बोलतात, कारण त्यांच्या मागे त्यांची स्वार्थी वृत्तीच कारण असते आणि म्हणूनच ते खोटं बोलत असतात. आता जमिनीचे वाद व्हायचं तिसरं कारण जे 20% वाद होतात ते कायद्याची माहिती नसणं किंवा त्याबाबत बेफिकीर असणं. अनेक लोकांना जमिनीच्या कायद्याची पुरेशी माहिती नसते किंवा ते जाणून बुजूनही दुर्लक्ष करतात. उदाहरणार्थ देवाची जमीन स्वस्तात मिळते म्हणून ती विकत घ्यायला जातात. देवाच्या नावाने बनावट पॉवर ऑफ अटर्नी काही जण बनवून फिरत असतात आणि असे प्रकार सर्रास घडत असतात. मुळातच अनेक वेळा संपूर्ण व्यवस्थाच एकमेकांना फसवण्याच्या नादात असते असंही त्यांचं निरीक्षण आहे. त्यामुळे कायद्याचे योग्य ज्ञान नसणे किंवा कायद्याचा गैरवापर करणे हे एक वादाचं महत्वाचं कारण असतं आणि 20% जमिनीचे वाद त्याच्यामुळे उद्भवतात. प्रशासकीय चुकांमुळे देखील जमिनीचे वाद होतात, कोर्टामध्ये देखील ते जातात. तर 15% वाद जे असतात कोर्टातले ते प्रशासकीय चुकांमुळे निर्माण होतात. जमिनीच्या मोजणीत चुका सरसकट होतात, नकाशात चुकीच्या नोंदी असतात, खरेदी खतात विहीर नमूद असूनही फेरफार नोंदीमध्ये ती विहीर येत नाही. उदाहरणार्थ कोकणाच्या फळझाडावरून होणारे वाद हे आपल्या सर्वांना माहितीच आहेत. ही सर्व प्रशासकीय चुकांची उदाहरणं आहेत. अचूक नोंदी आणि अद्ययावत कागदपत्र नसणं यामुळे ही जमीन या प्रकारच्या वादांना खतपाणीच मिळतं. शिवाय जमिनीला भारतीय संस्कृतीत काळी आई मानलं जातं. ती अचल मालमत्ता असल्याने पिढ्यानपिढ्या लोक जमिनीला काळजाचा तुकडा म्हणून जपतात. पण आजच्या काळात तिची आर्थिक किंमत वाढल्याने तिचा व्यावहारिक दृष्टीने विचार केला जातो. त्यामुळे जमिनीचा तुकडा विकण्यावरून किंवा वाटण्यावरून कुटुंबात, भाऊबंदकीमध्ये आणि शेजाऱ्यांमध्ये सुद्धा अनेक वाद निर्माण होतात. 2013च्या नवीन भूसंपादन कायद्यामुळे ग्रामीण भागात रेडी रेकनरच्या 4 पट आणि शहरी भागात 2 पट मोबदला मिळू लागलेला आहे. त्यामुळे ज्यांच्या नावावर जमीन होती ते कसत नव्हते, त्याच्याकडे दुर्लक्ष केले होते, त्यांच्याकडे ताबाही नव्हता, ते लोक आता आपला हक्क मागायला पुढे येत आहेत आणि त्यामुळे फार मोठ्या संख्येने खटल्यांची संख्या देखील वाढू लागलेली आणि गुंतागुंतही झालेली आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो की जमिनीचे वाद कोर्टात इतका वेळ का घेतात? आता आपल्याला माहिती आहे की वर्षानुवर्ष कोर्टाचे खेटे घालावे लागतात, तारीख पे तारीख पडते, परंतु न्याय मात्र मिळत नाही. तर मोठ्या प्रमाणात जमिनीचे प्रलंबित झालेले कोर्टातले खटले आहेत, त्याच्याचमुळे आज 4.25 कोटी एवढी खटले साचलेले आहेत आणि त्याच्याचमुळे न्यायव्यवस्थेवर देखील ताण पडलेले आहे आणि जी लोक आहेत त्यांनाही त्याचा ताण दिसू लागलेला आहे. याला कारण न्यायाधीशांची कमतरता आणि प्रत्येक खटल्याला न्याय मिळवण्यासाठी लागणारा वेळ यामुळे नैसर्गिकरित्या सुद्धा विलंब होतो असं त्यांचं म्हणणं आहे.
शिवाय गुंतागुंतीची प्रक्रिया आहे. आपल्याकडे कायदेशीर प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची आणि दीर्घकालीन आहे. जगातील इतर देशांच्या मध्ये म्हणजे युरोप, अमेरिकेमध्ये सिग्नल तोडला तर तात्काळ दंड होतो आणि विषय तिथेच संपतो. आपल्याकडे मात्र साध्या गोष्टीसाठीही नोटीस, सुनावणी, साक्षी, पुरावे असा फार मोठा पसारा असतो, ज्यामुळे निर्णय कोर्टामध्ये येण्यास विलंब होतो. आता सगळ्यात महत्त्वाचं कारण लोकांची चुकीचा प्रश्न मांडण्याची पद्धत. लोकांना आपल्याला आपला प्रश्न कमीत कमी आणि अचूक शब्दात मांडता येत नाही, असं मागे एकदा पंतप्रधान राजीव गांधींनी म्हटलं होतं. त्यांचा प्रश्न एक असतो आणि ते मागतात भलतंच काहीतरी, यामुळे कोर्टाचा आणि इतरांचा देखील वेळ जातो. स्वार्थ आणि खटले लांबवण्याची वृत्ती देखील काही जणांच्या मध्ये आढळून येते. कोल्हापूरमधील एका जमिनीचा वाद 86 वर्ष चालू होता. 1903ला सुरू झालेली ती केस 1989 पर्यंत सुरू होती. धक्कादायक बाब अशी होती की दोन्ही पक्षकार आणि त्यांच्या वकिलांना काही ना काहीतरी फायदा होत होता. मधल्या काळात जमिनीचे भाव वाढत होते, त्याच्यामुळे केस सुरूच राहिली. काही लोक केवळ हिस्सा मागण्यासाठी देखील अर्ज करून मिळणारा कोट्यवधी रुपयांचा मोबदला 5-5 वर्ष अडवून ठेवू शकतात, हे त्यांच्या लक्षात आले आहे आणि ही स्वार्थी वृत्तीच वादांना लांबवते आणि न्याय प्रक्रियेला अडथळा निर्माण करतात. कागदपत्रांची कमतरता किंवा चुकीची कागदपत्र. आता प्रशासकीय कामकाजात डॉक्युमेंटेशन पॅरलली करत जाणं हे आपल्याकडे मिसिंग आहे, म्हणजे डॉक्युमेंटेशन कुठल्याही गोष्टीचं होत नाही. आणि जमिनीच्या बाबत देखील योग्य कागदपत्रांची कमतरता किंवा चुकीची कागदपत्रे यामुळे वाद वाढतातच आणि सोडवण्यासाठी अधिक वेळ लागतो. मानवी गुंतागुंत आणि सामान्य ज्ञानाचा अभाव हे देखील एक महत्त्वाचं कारण आहे की नियम बनवताना मानवी जगणं एवढं गुंतागुंतीची याची कल्पनाही येत नाही. आता एका कर्मचाऱ्याने त्याची आईची सेवा केल्याबद्दल वडिलोपार्जित जमिनीमध्ये जास्त हिस्सा मागितला, कारण त्याला आईची काळजी घेणं हे खर्च वाटला, कर्तव्य वाटलं नाही. तर अशा प्रवृत्तीमुळे देखील न्यायव्यवस्थेला कळत नाही की नेमकं काय होतं आणि न्यायव्यवस्था देखील अनेकदा गोंधळते आणि निर्णय घेण्यास उशीर लावते. महिलांना वडिलोपार्जित मालमत्तेतील हक्क नाकारण्याची कारणं काय आहेत ते आता आपण बघूयात. तर मंडळी, महिलांना विशेषतः मुलींना वडिलोपार्जित मालमत्तेत भावाप्रमाणे समान हक्क आहेत. 2005च्या कायद्याने तो मिळालेला आहे. आता बहिणींचा हक्क फिक्स आहे, भावाचा हक्क फिक्स आहे, पण असं असताना देखील या भावा बहिणींचे जे वाद आहेत ते कोर्टापर्यंत जातात. आता हा खूप स्पष्ट हे सगळ्या गोष्टी असताना देखील कोर्टात खरं जायची गरज नाही. आपण एकत्र बसून चर्चा करून त्यातनं नक्कीच मार्ग काढू शकतो, परंतु बहीण भावांचे खटले मोठ्या संख्येने आज कोर्टात आहेत. आणि दुसरीकडे जर बघितलं तर महिलांना सरसकट हा हक्कही नाकारला जातोय किंवा तो मिळवण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागतोय.
त्यालाही खूप काही कारणं आहेत. आता जुनाट सामाजिक विचार आपल्याकडे असा होता की मुलगी म्हणजे परक्याचं धन, असं आजही मानलं जातं. खेड्यात काय अगदी शहरातही मानलं जातं. आणि त्यामुळे मुलीला लग्नात जे काही दागिने दिले जातात त्यानंतर तिने सासरच्या कुटुंबामध्ये राहावं आणि वडिलोपार्जित संपत्तीत हिस्सा मागू नये असं म्हटलं जातं. काही वेळेला तर त्या मुलींच्याकडनं लग्नामध्ये देखील हक्क सोडपत्र करून घेतला जातो. आणि या सगळ्याच्या मागे मानवी स्वार्थ आणि अपेक्षा अशा ह्या सगळी ही कारणं आहेत. म्हणूनच जेव्हा जमिनीच्या मोबदल्यात मोठे पैसे मिळतात तेव्हा कुटुंबातील सदस्यांचा स्वार्थ जागा होतो. मुलींच्या लग्नाचे खर्च केले असले, मुली सुस्थितीत असतील तरी देखील कधी कधी त्यांचे पती किंवा त्यांचे मुले किंवा त्यांचे नातवंड देखील हिस्सा मागू लागतात. आणि कायद्याची माहिती असूनही जास्त पैशाच्या ह्या लोभामुळे आणि स्वार्थी वृत्तीमुळे अशा वेळेला ही वाद जास्त निर्माण होतात. कायदेशीर माहितीचा अभाव हे ते एक महत्त्वाचं कारण आहेच. त्यामुळे महिला देखील अनेकदा आपला हक्कच माहिती नसल्यामुळे आपला हक्कही सोडून देतात, आवाज उठवत नाही, असंही घडतं. आता सामाजिक दबाव हा एक महत्त्वाचा घटक असतो. कुटुंबातील किंवा समाजातील दबावांच्यामुळे आज अनेक महिला आपले हक्क सोडून देतात. भावाशी आणि वडिलांशी संबंध चांगले राहावे म्हणून ते आपले हक्क सोडून देतात. संबंध बिघडू नये एवढीच त्यांची अपेक्षा असते. कायद्याचे उल्लंघन, जर कायदा स्पष्ट असला तरी अनेक वेळेला पुरुष सदस्य किंवा कुटुंबातील इतर सदस्य जाणून बुजून किंवा अज्ञानामुळे महिलांना म्हणजे बहिणींना त्यांच्या वाटेचा जमिनीतला हिस्सा देत नाही, मालमत्तेतला हिस्सा देत नाही. आता आपण बघितले एवढे सगळे प्रश्न आहेत, याच्यामध्ये कायद्याचं काय दुर्लक्ष नाही किंवा कायद्याची काय चूक आहे, तर आपल्या समाजामधील स्वभावाचे आणि सामाजिक गुंतागुंतीचे हे प्रतिबिंब आहे की ज्याच्यामुळे कायदा इथे अडतो आणि जमिनीचे वाद टाळण्याचे आणि सोडवण्याचे म्हणून प्रभावी मार्ग आज आपण शोधण्याची वेळ आलेली आहे. तर हे सगळं ऐकून कदाचित तुम्हाला असं निराशा वाटेल की मग याला काही उत्तरच नाही का? तर याला उत्तर आहे आणि ते उत्तर देखील आज समाजाने शोधलं पाहिजे आणि ते आपल्या लोकप्रतिनिधींच्या मार्फत नवीन कायद्यापर्यंत गेलं पाहिजे. त्याच्यासाठी नवीन प्रक्रिया केली पाहिजे, ट्रान्सपरन्सी वाढवली पाहिजे, पारदर्शकता वाढवली पाहिजे. प्रशासनाने देखील आज अनेक ऑनलाईन सेवा आपल्याला दिलेल्या आहेत. बघा, 160 पेक्षा जास्त सेवा दिलेल्या आहेत, तेव्हा आपल्याला प्रशासनाकडे ऑनलाईन देखील ते कामं करून घेतात. त्याचप्रमाणे न्यायव्यवस्थेचं देखील आहे, परंतु त्या सगळ्याची आपल्याला माहिती हवी. यासाठी स्पष्ट संवाद, अचूक कागदपत्र आपल्याला करायला पाहिजेत, व्यवहाराची योग्य जाण पाहिजे, त्याच्यासाठी कागदपत्र तयार करून ते वेळोवेळी तपासली पाहिजेत. जमीन खरेदी करण्यापूर्वी किंवा त्यावर व्यवहार करण्यापूर्वी सर्व कायदेशीर तपासणी कागदांची करून घ्या, म्हणजे वाद निर्माण होणार नाहीत. निगोशिएशन, संवाद, वाटाघाटी करा. विशेषतः कुटुंबात एकत्र बसून शांतपणे चर्चा केल्यास अनेक कुटुंबातील वाद सुटू शकतात. कायदेशीर मार्ग हा नेहमी शेवटचा उपाय असला पाहिजे. कुटुंबातले प्रश्न तर सामोपचाराने सुटलेच पाहिजेत. यासाठी थोडंफार कायद्याचं ज्ञान असं आत्मसात करा. तुम्हाला तुमच्या हक्कांबद्दल आणि कायद्यांबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. विशेषतः महिलांना त्यांच्या वडिलोपार्जित संपत्तीच्या हक्काबद्दल पूर्ण माहिती असावी आणि ती त्यांनी बिनदिक्कतपणे मागावी. स्वतःचा हक्क मागण्यात कुठलीही कमीपणा नाही आणि यासाठी वाटल्यास तज्ज्ञांचा सल्ला घ्या, वकिलांना विचारा. सामान्य ज्ञान आणि नैतिक मूल्य देखील आज समाजातली खूप कमी होत चाललेली आहे, ती वाढवण्याची अपेक्षा आहे, आशा आहे. आई वडिलांची सेवा करणं हे कर्तव्य झालेलं आहे, खर्च नाही, हे देखील प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. तसंच प्रत्येकाने आत्मपरीक्षण करण्याची आज गरज आहे. स्वातंत्र्याच्या इतक्या वर्षानंतर देखील आपल्या सर्वांनी हे आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. मी किती स्वार्थी आहे हा प्रश्न आपण प्रत्येकाने आपल्याला स्वतःला विचारला पाहिजे आणि आपल्या कृतीचा इतरांवर काय परिणाम होतो याचा देखील विचार केला पाहिजे. शेवटी जमिनीचे वाद हे केवळ कायदेशीर नसून ते सामाजिक, आर्थिक आणि मानवी स्वभावाशी संबंधित आहेत. त्यामुळे त्यावर केवळ कायदेशीर उपायच होईल अशी अपेक्षा बाळगणं चुकीचं आहे, कारण सामाजिक आणि वैयक्तिक स्तरावरचे जे प्रश्न असतात त्याला समाजशास्त्राकडे उत्तर असतात. तर मंडळी, मला असं वाटतं की आजचा व्हिडिओ तुम्हाला जमिनीच्या वादाची गुंतागुंत, त्यामागील सामाजिक व्यवहार हे समजून घेण्यासाठी नक्कीच उपयुक्त ठरला असेल. तुमचे हक्क तुम्ही नक्कीच जाणून घ्या, कायदेशीर बाबी समजावून घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सामंजस्याने आणि सद्भावनेने वागा. तुम्हाला कुठलाही प्रश्न असल्यास तुम्ही जवळच्या वकिलांना अप्रोच व्हा, कागदपत्र पूर्ण दाखवून मगच सल्ला घ्या, म्हणजे तुमच्या प्रश्नाची उत्तरं नेमकी मिळतील. तर तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये देखील लिहू शकता आणि माझ्या चॅनेलला लाईक करायलाही विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, सबस्क्राईब करा आणि तो फॉरवर्डही करा, म्हणजे तुम्हाला पुन्हा असेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद, पुन्हा भेटूयात.